संविधानप्रेमी व बौद्ध अनुयायांनी दिली नांदगाव बंदची हाक. परभणी येथील संविधान शिल्पकृती विटंबना घटनेच्या निषेधार्थ नांदगाव शहर कडकडीत बंद. परभणी येथे घडलेल्या संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ नाशिकच्या नांदगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी श नांदगाव शहरातून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जोरदार घोषणाबाजी करत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरातील महामानवांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत शहरातील विविध मार्गाने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. संविधानाचा सन्मान हाच देशाचा अभिमान, एकात्मतेची शान भारतीय संविधान असे आशयाचे फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मोर्चाची सांगता संविधान चौकात विविध संघटनेच्या नेत्यांची भाषणांनी करत संविधान वाचन करून पोलीस प्रशासन व तहसील प्रशासन यांना विविध मागण्यांचे निवेदन देत करण्यात आले. यावेळी बौद्ध समाजाचे हजारो कार्यकर्ते, महिला वर्ग यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी या मोर्चात रस्त्यावर उतरल्याचे पाहावयास मिळाले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
अरे भारतीय संविधानाचा विजय असो. अरे बोलो बोलो.
छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा महात्मा फुले असेल, सांगितलं काय जातं की तो वेडगळ होता, तो माथेफिरू होता, तो वेडसर होता. म्हणजे अशा प्रकारे सांगून त्या ठिकाणी प्रश्न मिटवला जातो.
विटंबना केली त्याचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. या ठिकाणी
परभणी येथे जो एका कपाळ काळ्या माणसाने जो संविधानाचा अपमान केला, त्या अपमानाच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन पेटलेले आहे.
प्रसंगी तीव्र निषेध करतो आणि सर्व नांदगावकरांनी आजच्या आक्रोश मोर्चाला जो पाठिंबा दिला त्यांचेही मी धन्यवाद मानतो.
भारतात भारतरत्नांचा पहिला पुतळा बसतो आणि दहा डिसेंबरला घटित घडतं, किंबहुना हे घडवलं जातं आणि मग शासनाच्या वतीने सांगितलं जातं की माथेफिरू होता किंवा तो वेडसर होता. मला एक कळत नाही की ज्याची चाचणी अद्याप झाली नाही, किंबहुना अनेकदा ज्यांना अटक झालेली नसते, शासनाला आणि प्रशासनाला तो माथेफिरू आहे किंबहुना तो वेडसर आहे हे कुठून कळतं? त्याच्या घरातले लोक तोपर्यंत भेटलेले नसतात. परंतु एक पत्रक आणि एक प्रेस नोट मात्र एक पाच मिनिटाच्या अवधीमध्ये आलेली असते की तो वेडसर होता.
आमचं दुर्दैव असं आहे की या राज्याचे गृहमंत्री, माजी गृहमंत्री देखील हेच सांगतात. आणि मग हे द्योतक कसलं? हे तुम्ही आम्ही खऱ्या अर्थाने बारकावी बारकावीने विचार केला पाहिजे. आता एक जानेवारी येते, नऊ डिसेंबर झालंय, सहा डिसेंबर झालेलं आहे. हे दोन महिने कायमच आंबेडकर अनुयायांच्या भावना दुखावल्या जातात. आणि हे का होतंय, कुणाच्या सांगण्यावर होतंय, हा या ठिकाणी महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा.